जालन्यात भोकरदन येथील अणवा गावातील घटनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समन्वय समितीच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. न्यायव्यवस्थेने आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी. गेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी भोकरदन तालुक्यातील अणवा गावातील कैलास बोराडे यांना गरम केलेल्या लोखंडी रॉडने चटके देण्यात आले होते. त्यासोबतच गावगुंडांनी मारहाण देखील केली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज जालना शहरात वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसह ओबीसी समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी या प्रकरणातील नवनाथ दौड याला अटक झाली पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी कैलास बोराडे यांच्या कुटुंबातील नागरिकांसह उपस्थितांकडून करण्यात आली आहे.
व्यवस्थित पलीकडे लावणार. हा, ओके. हा, आज मोर्चा काढण्यात आलाय. ज्या प्रकारे ही घटना घडली त्यानंतर तुम्ही व्हिडिओ देखील पाहिला असेल, काय तुमच्या भावना आहेत?
आम्हाला एवढंच म्हणायचंय की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरो- दुसरा आरोपी जो फरार आहे त्याला अटक झाली पाहिजे आणि लवकरात लवकर त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही खूप गरीब कुटुंब आहे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची मागणी आहे.
या प्रकरणात तुमच्यावर काही दबाव वगैरे आणला जातो का गावात?
हा हा दबाव आणला जातो. एक दोन वेळेस काही असे हे झालेले तर त्यांचे अ, द- दबाव त्यांनी एक दोन वेळेस दबाव आणण्याचा प्रयत्न केला आमच्यावर.
ही घटना घडली आहे तुमच्या भावासोबत.
हो बा, आम्हाला दुसरं काही नाही, आम्हाला फक्त आमच्या भावासाठी आम्हाला न्याय पाहिजे आणि नवनाथ पटकन नवनाथ पाटील नवनाथ दोड अटक व्हायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
काय चर्चा झाली जिल्हाधिकाऱ्यासोबत, काय आश्वासन दिले कलेक्टर साहेबांनी,
हे ते ते पाठवून वरती
काय म्हणाले? कारवाई करतो म्हणले.
कारवाई करतो म्हणे.
बरं. यापूर्वी नवनाथ दौड किंवा त्यांच्या भावाकडून काही तुम्हाला धमकी आल्या होत्या किंवा
धमक्या मांग मांग त्यांना ते पाईपलाईनमुळे धमकी द्यायला, त्याला मार त्याला मारलं बी होतं. त्याला म्हणे जेसीबीच्या गड्ड्यात तुला पुरून टाकीन, मधात पडू नको म्हणे, माया माझ्या नादी लागू नको म्हणे.
बरं, सध्या काही दबाव आणला जातोय?
नाही, आता सध्या तर काही नाही, पण मग असं पहिले हे आहे.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
बस दुसरं काही नाही, आम्हाला चोवीस घंट्यामध्ये नवनाथ दोड अटक व्हायला पाहिजे थोडं म्हणणं आहे आमचं बस.